आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत B P Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव Baswant.
कविश्रेष्ठ वि वा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त आज मराठी राजभाषा गौरव दिन साजरा केला जातो. त्यांच्या जन्मस्थळी nashik जिल्ह्यातील शिरवाडे गावाला राज्यातील दुसरं कवितेचं गाव हा मान मिळाला असून या उपक्रमाचं उद्घाटन मराठी भाषा विकास मंत्री उदय सामंत आणि मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते गुरुवारी करण्यात आलं. शिरवाडे वणी ग्रामपंचायतीनं कवितेचं गाव हा दर्जा मिळावा यासाठी शासनाकडे प्रस्ताव सादर केला होता. राज्यात यापूर्वी राज्य मराठी विकास संस्थेच्या माध्यमातून थोर कवी मंगेश पाडगावकरांचा उभा दांडा वेंगुर्ले हे गाव कवितेचं गाव म्हणून विकसित करण्यात आलंय. त्याच धर्तीवर आता कुसुमाग्रज यांच्या शिरवाडे गावीही असंच एक कवितेचं गाव साकारलं जाणार आहे. कवितेचं गाव या पहिल्या दालनाचं उद्घाटन प्रसंगी ढोल ताशांच्या गजरामध्ये मंत्र्यांचं स्वागत शिरवाडे गावात करण्यात आलं. यावेळी खासदार शोभा बच्छाव, आमदार दिलीपराव बनकर, मविप्रचे सरचिटणीस नितीन ठाकरे, भाऊसाहेब चौधरी, भाऊलाल तांबडे, सुनील पाटील, विश्वास मोरे उपस्थित होते व विवा शिरवाडकर यांच्या नात पियू शिरवाडकर या सुद्धा यावेळी उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिरवाडे ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ यांचं मोलाचं सहकार्य लाभलंय.
मराठी भाषा विभागाच्या अंतर्गत आज मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं कुसुमाग्रजांच्या गावी आज आपण कवितांच्या गावाचं उद्घाटन करतोय, पहिल्या दालनाचं उद्घाटन करतोय. अजून अशी पंधरा दालनं या गावामध्ये होणार आहेत. मला असं वाटतं की प्रत्येक दालनामध्ये किमान एक हजार पुस्तकं असतील आणि ज्या कुसुमाग्रजांनी, तात्यासाहेबांनी या महाराष्ट्राला फार मोठं साहित्य दिलं, अनेक ग्रंथ दिले, अनेक नाटकं दिली, अनेक पुस्तकं त्यांच्या माध्यमातून मराठीला मिळाली, त्यांच्या स्मृतीला खऱ्या अर्थानं जर अभिवादन करायचं असेल तर आजचा हा महाराष्ट्र शासनानं घेतलेला निर्णय, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, आमचे नेते एकनाथ शिंदेसाहेब असतील, अजितदादा असतील, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सुरू करतोय. यापूर्वी मंगेश पाडगावकरांचं जे वेंगुर्ल्यामधलं गाव आहे, योगायोगानं माझं गाव देखील वेंगुर्लाच आहे, उभादांडा इथे आम्ही कवितांचं गाव निर्माण केले आणि एक निर्णय असा घेतला की आता मी राजकारणामध्ये काम करतो, मी काही गावं सांगतो की या ठिकाणी कवितांचं गाव करा, या ठिकाणी पुस्तकांचं गाव करा, पण धोरणात्मक निर्णय आम्ही असा घेतला की ज्यांनी मराठीसाठी प्रचंड काम या महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे त्या साहित्यिकांची जी गावं असतील ती शोधून काढून त्या ठिकाणी कवितांची गावं किंवा पुस्तकांची गावं करण्याचा धोरणात्मक निर्णय आज सत्तावीस तारखेच्या निमित्तानं आम्ही घेणार आहोत.
पण पर्यटन स्थळांप्रमाणे विकास होणार असं नेहमी बोललं जातं आहे. विकास होण्याचे नक्की काय होणार, शासनाकडून काय अनुदान मिळणार का, काय काय?
पर्यटन स्थळाप्रमाणे विकास होणार ही याच्यातली संकल्पना नाही. मला असं वाटतं की विद्यार्थ्यांमध्ये, ग्रामस्थांमध्ये, नव्या पिढीमध्ये वाचनाची संस्कृती वाढावी आणि त्यांना नक्की मराठी भाषेसाठी योगदान कुणी कुणी दिलं आहे हे कळावं यासाठीचा उपक्रम आहे आणि प्रचंड पद्धतीनं प्रत्येक ठिकाणी प्रतिसाद मिळतो.
साहेब, तात्यासाहेब ज्या ठिकाणी निवासस्थानी होते त्या निवासस्थानाची दुरावस्था आहे, त्याचं संवर्धन करण्याचं काय?
अरे यार, बाद में याद आई क्या?
नाही, या संदर्भामध्ये नक्की मी आजच आमचा संध्याकाळी जो विंदा करंदीकर पुरस्काराला आम्ही सगळे एकत्र भेटणार आहोत, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या कानावर मी नक्की ही गोष्ट घालेन आणि त्याच्यातनं सकारात्मक निर्णय आम्ही घेऊ.
अ, मराठीतून एम ए केलेल्यांना अतिरिक्त वेतनवाढ अ, नाही अशा पद्धतीचं एक परिपत्रक ठाणे महापालिकेने काढलं आहे. त्या संदर्भात आपण काय माहिती घेतली आहे, काय निर्णय झाला?
नाही, मला असं वाटतं की तो संबंधित त्या यंत्रणेचा कदाचित घेतलेला निर्णय असेल आणि शेवटी शालेय शिक्षण विभाग असेल किंवा माध्यमिक शिक्षण असेल, उच्च तंत्र शिक्षण असेल, सेपरेट विभाग आहेत. आणि मराठी भाषेचा विभाग चालवत असताना या ज्या ॲक्टिव्हिटी आहेत त्या ॲक्टिव्हिटींना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही काम करतो आणि ठाणे महानगरपालिकेनं असा जर निर्णय घेतला असेल तर माहिती.
Baswant N H three digital, Shirwade Wani.